याच्याकडून देखील छोटीशी भेट. फार फार धन्यवाद. हो हो.
हॅलो हॅलो.
वा वा, लखन दादाकडून पुन्हा एकदा भेट 501 रुपयाची.
दारा डा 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 दारा डा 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 डा. गा परत अंतरा.
हेची दाने मला द्यावा, अंतरातून गाऊ द्या. हेची दाने मला द्यावा, अंतरातून गाऊ द्या. उदी लावा मला ही तशी, उदी लावा मला ही तशी.
नक्कीच नाथांना माझं सांगणं आहे, माझं मागणं आहे की रणजितनं गाण्यात काय सांगितलंय. उदी लावा मला ही तशी, या साजनला लावली तशी.
उदी लावा मला ही तशी, साजनला लावली तशी.
या
उदी लावा मला ही तशी, या या साजनला लावली तशी.
या मानव देहाची. माणसाची आंघोळ कशी पाहिजे? नुसता पाण्याने नाही अतुल भाऊ, आंघोळ कशी पाहिजे? आंघोळ. या मानव देहाची आंघोळ असावी कशी?
या या मानव देहाची आंघोळ असावी कशी. या मानव देहाची आंघोळ असावी कशी.
या मानव देहाची आंघोळ असावी कशी? या मानव देहाची आंघोळ असावी कशी? या मानव देहाची आंघोळ असावी कशी? ज्ञानी जालिंधर नाथानी, अतुल भाऊ, ज्ञानी जालिंधर नाथानी कानिपनाथाला घातली तशी.
हो हो, ज्ञानी जालिंदरनाथानी कानिफनाथाला घातली तशी.
ज्ञानी जालिंधर नाथानी
ज्ञानी जालिंदरनाथानी कानिफनाथाला घातली तशी.
या ठिकाणी सागरभाऊ कदम आणि काळूभाऊ शिंदे, ज्याने केला माझा घात तो मोकळा झाला पाहिजे, नक्की होईल. आता ह्यातला मधला एक अंतरा मी गातो. रणजित भाऊ, रणजित भाऊ मधला एक अंतरा मी गातो, कळला तर तुम्ही एकटं फक्त मला बा म्हणा. या दिनवाणी बाळाची, या दिनवाणी बाळाची हाक जाओ तुमच्या कानी.
हो या दिनवाणी बाळाची हाक जाओ तुमच्या कानी.
या दिनवाणी बाळाची हाक जाओ तुमच्या कानी. या
वाणी बाळाची हाक जावी तुमच्या कानी.
काय सांगायचंय मला की हाक या दिनवाणी बाळाची जावो तुमच्या कानी. मच्छिंद्रनाथानी गोरखची, माझी हाक तुमच्या कानावर कशी जावो, माझी हाक तुमच्या कानावर कशी जावो. अमोल विचार करायला लावणारे शब्द आहेत, ही गझल आहे. हाक ऐकावी या बाळाची, ती जाओ तुमच्या कानी. मच्छिंद्रनाथानी गोरखची, मच्छिंद्रनाथाने गोरखची हाक प्रेमाने ऐकली तशी.
हो मच्छिंद्रनाथाने गोरखची हाक प्रेमाने ऐकली तशी. मच्छिंद्रनाथाने गोरखची हाक प्रेमाने ऐकली तशी.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका गायत्री शेलार, पिचली माझी बांगडी या गाण्याच्या गायिका सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. तसेच संकेत शिंदे आमचे बंधू आणि तिरुपती भाऊ कसबे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विशाल शेलार यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दारा डा डा डी डा डा डा.
अजून एक मला लाईन सुचली शतुल भाऊसाठी. आता ही अजून एक लाईन सुचली. आता तर माझ्या हातात माईक आला, मी खवळलो की तसं असतंय. कोणी आरे कारे बोलू नका, कोणी आरे कारे बोलू नका, जगाच्या पालन करी त्याला.
वा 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 वा, बहुत अच्छा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
काही काही गाणे आपण ऐकतोय, नाथ असा नाथ तसा, नाथ घुसला नाथ निघला, नाथानं फोडला आणि तोडला. अरे कार कुणी बोलू नका या जगाच्या विधात्याला, गाणी गावा तुम्ही ही अशी, गाणी गावा तुम्ही ही अशी, या ह्या साजन गायली तशी. गाणी गावा तुम्ही ही अशी, या ह्या साजन गायली तशी.
या गाणी गावा तुम्ही अशी, या या रंजित न गायली तशी.
वा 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 वा. एसके ब्रदर कडनं ह्या लाईनीसाठी 500 रुपये. वा वा वा. आमच्या लखन भाऊ कडून सुद्धा 500 रुपये. ही बात आहे. अरे कार कुणी बोलू नका, घ्या. अरे कार कुणी बोलू नका, काना भाऊकडनं बक्षीस आलं. या जगाच्या विधात्याला
राजू खन्ना यांचे शिष्य काना भाऊ यांच्याकडून पुन्हा एकदा भेट.
गाणी गावा तुम्ही पण जशी. वा वा,
पुन्हा एकदा भेट.
परत झालं पाहिजे.
गाणी गावा तुम्ही तशी.
आमचा ओमकार, थांबा रे थांबा. हा मोकळा होणार,
हो हो.
हा होणार.
आणि ओमकारची बी फरमाईश आहे. उमेश, उमेश म्हणजे हातानं तर बँजो सोनूबाई लई वाजवतात, तोंडानं बँजो वाजवायचा आमच्या उमेनच वाजवायचा. बँजो फेम त्याची फरमाईश आहे, ती पण होईल. अरे का रे कुणी बोलू नका या जगाच्या विधात्याला, अरे का रे कुणी बोलू नका
हो या जगाच्या विधात्याला
गाणी गावा तुम्ही पण अशी, गाणी गावा तुम्ही पण अशी, या साजन गायली तशी, गाणी गावा तुम्ही पण अशी, या साजन गायली तशी.
या गायली तशी, या साजन गायली तशी, गाणी गावा तुम्ही तशी, या साजनान गायली तशी.
गाणी गावा तुम्ही अशी, या या साजन गायली अशी.
हो हा.
काळे काळे काळे
आणि एक मुकडा, एक मुकडा त्या पोरांचा.
एक अंतरा एक मुकडा,
सोनूबाई सूर द्या जरा.
काळे एकदा काळे.